नमस्कार, अजिंक्य भारतची संपूर्ण टीम आज आपण आलेलो आहे अकोला येथील काही नागरिकांच्या आणि पक्षाच्या काही लोकांच्या प्रतिक्रिया घेण्याकरता. पाकिस्ताननी जे भयाळ हल्ला, अ, दहशतवाद्यांनी जो भयाळ हल्ला पहलगाम येथे केलेला आहे त्याबद्दल रात्रीच्या दोन सुमारास जो आपण प्रतिकात्मक आपल्या भारत देशाकडून त्यावर परत हल्ला झालेला आहे त्यावरील प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत उपस्थित आहे शिंदे गटाचे शहर अध्यक्ष, त्यांच्याकडून जाणून घेऊया की या आतंकवादी हल्ल्यावर आपली काय प्रतिक्रिया आहे. सर,
हा जो आतंकवादी हल्ला झालेला आहे तो ह्या आतंकवादी हल्ल्यामुळे भारत देश आणि संपूर्ण जगात कौतुक होत आहे की असे आतंकवादी जे लोक दुसऱ्या देशात हल्ले करत आहे तर हे पूर्ण आतंकवादी ह्या संपूर्ण देशातून नष्ट झालेले पाहिजे. आणि खूप आनंदमयी गोष्ट आहे की भारत देशानं आतंकवादीचे नऊ अड्डे उद्ध्वस्त केलेले आहे. याचा सर्वात आतंकवादीचा प्रमुख मकसूद अझहर यांचे घरातले दहा लोक मृत्यू पावलेले आहे की ज्यांनी आपल्या भारतातही आता पहलगाममध्ये हमला केलेला आहे. तिथून आपले आज महिला समोर त्यांचे आज मांगचा सिंदूर त्यांना उद्ध्वस्त केलेला आहे. तसे मकसूद अझहर यांचे स्वतःचे घरचे दहा लोक बळी पडलेले आहे. तर या आपले पूर्ण भारत आणि पूर्ण जगासाठी कौतुकाची बात आहे. आता याच्या पुढे कोणतेही मला तरी वाटत नाही आता कोणतेही आतंकवादी संघटना असं कोणतेही देशात किंवा कोणतेही जागेवर असे हमले करणार नाही असा आम्हाला याचा पूर्ण विश्वास आहे. आणि मोदीजीच्या नेतृत्वामध्ये हे काम तर पूर्ण कौतुक झालेलं आहे. याच्या आधीही उरी हल्ला झालेला आहे आणि आता या हल्लेपासून आतंकवादी लोकांना धडा शिकलेला पाहिजे की भारतच्याकडून जो कोणी वाकडी नजर करणार तो आता आतंकवादी अड्डे तर नाही, हा पूर्ण आतंकवादीला शरण देणारा पूर्ण देश पण उद्ध्वस्त होऊन जाणार.
नक्कीच संपूर्ण भारत देशातूनच नव्हे तर आता आपल्या अकोल्यामधूनही कौतुक होत आहे. जे अ, भ्याड हल्ला झाला होता त्यावर प्रत्युत्तर म्हणून जो भारताने आपण परत त्यावर हमला केलेला आहे पाकिस्तानावर, त्याबद्दल संपूर्ण देशामध्ये कौतुक होत आहे. Ajinkya Bharat News, धन्यवाद.